रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपण सर्व वेळात वेळ काढून येथे उपस्थित राहिलेलो आहोत, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं खूप खूप स्वागत. जमलेल्या महिला भगिनींचं, मैत्रिणींचं महिला दिनानिमित्त त्यांना अनंत अनंत शुभेच्छा. आपण महिला दिनानिमित्ताने बोलायचं झालं तर आजची स्त्री काय आहे, कोण आहे, काय करते, एवढा आपण अभ्यास जर केला ना तर आपल्या घराचं स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपला देश प्रगतीपथावर राहणार. स्त्री ही एक कुटुंबाचा पाया आहे. ज्याप्रमाणे इमारतीचा पाया भक्कम असावा लागतो तेव्हा ती इमारत भक्कम बनते. ती एक कणा आहे, ती एक शक्ती आहे, रणरागिणी आहे. प्रत्येक पुरुषांच्या मागे एक स्त्री शक्ती असते आणि त्याच्या यशामागे तिचा एक सिंहाचा वाटा असतो. हे प्रत्येक पुरुषाने स्त्रियांना सुद्धा ओळखून घेतलं पाहिजे, तिच्यातले सद्गुण शोधले पाहिजेत. पुरुषाने आई म्हणून जर स्त्रियेकडे पाहिलं तर तो पुरुष जिजाईचा शिवबा नक्कीच होणार आणि त्या जिजाऊनी आपल्या मुलांना कसं घडवायचं, कसे संस्कार द्यायचे, असे संस्कार द्यायचे का ज्याचं नाव जगविख्यात झालं पाहिजे. शिवाजी महाराजांवर असे संस्कार झाले होते तो एक राजा जगविख्यात झाला. ज्या पुरुषांनी स्त्रीकडे बहीण म्हणून पाहिलं तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला आणि जगाची माऊली झाली. ज्या पुरुषाने स्त्रीकडे मैत्रीण म्हणून पाहिलं, सखी म्हणून पाहिलं, तो राधेचा श्याम झाला आणि सगळ्या जगाचा बाप झाला. ज्या पुरुषाने स्त्रीकडे पत्नी म्हणून पाहिलं तो राम झाला, सीतेचा राम झाला आणि सर्व जीवाच्या हृदयात त्याने स्थान पटकवलं. त्यामुळं प्रत्येक पुरुषांनी जर स्त्रीकडे पाहण्याचे आपले विचार शोधले, स्त्रीमध्ये काय आहे हे जर शोधलं तर आपल्या घरात स्वर्ग नक्कीच होईल. आजची विज्ञानातली स्त्री जर आपण पाहायचं म्हटलं तर ती आज एवढी प्रगत आहे तिची आज एवढी गरुड भरारी आहे, तिला अजून प्रोत्साहन द्या, अजून तिला उंच उंच उडू द्या, तिच्या पंखामध्ये बळ द्या. आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे. आज ती गावातल्या ग्रामपंचायतच्या सदस्यापासून, सरपंचापासून तर देशाच्या पंतप्रधानापर्यंत तिची भरारी आहे. एक स्त्री पंतप्रधान आहे, राष्ट्रपती आहे, पायलट आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये गायक आहे, समाजसेविका आहे, नको नाही नाही सगळ्या क्षेत्रामध्ये ती आज पुरुषापेक्षा चार पावलं पुढे आहे. तिला उत्साह द्या, प्रोत्साहन द्या. ती स्त्री एक आई आहे, एक बहीण आहे, एक मुलगी आहे, अनेक अनेक नाते माहेरचे सासरचे ती एवढ्या हळुवारपणे जोपासते. प्रत्येकांचं हवं नको ते पाहते. तिचं पण कधीतरी सगळ्यांनी पाहायला शिका. ती स्त्री तिला जर प्रोत्साहन दिलं तर अजून सुद्धा ती अनेक क्षेत्रात जाऊ शकते. स्त्रीनी आपण काय बनायचं आणि आपल्याला मुलगा कसा हवा आहे हे शोधलं पाहिजे. तुम्हाला जर शिवाजी राजासारखा मुलगा हवा असेल तर तुम्ही आधी जिजाऊ बनलं पाहिजे आणि त्या शिवबाला संस्कृतीचा आणि संस्काराचं बाळकडं पाजलं पाहिजे. ज्या शिवबाला जिजाऊनी संस्काराचं बाळकडं पाजलं होतं त्या प्रख्यात राजाच्या संस्काराचं जर आपल्याला सांगायचं झालं, ज्या वेळेला कल्याणच्या सुभेदाराची सुंदर अशी सून मावळ्याने पळून आणली आणि राजे तुमच्याकरता सुंदर असा आम्ही नजराणा आणलेला आहे, याचा स्वीकार करा. ज्या वेळेला बोलले त्यावेळेला राजांना त्या स्त्रीमध्ये आई दिसली आणि त्यांच्या तोंडातून शब्द बाहेर पडले, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही जन्मला असतो सुंदर ऐसे वदले छत्रपती. मग शिवाजी राजाची आई जर बनायचं असेल तर तुम्ही आधी जिजाऊ बना आणि संस्कार त्यांना द्या. तुम्हाला जर देशभक्ताची आई बनायचं असेल तर भगतसिंगाची आई बना. ज्या भगतसिंगाला इंग्रजांनी फाशीची शिक्षा द्यायची ठरवली त्या भगतसिंगाची फाशीला देण्याच्या आधी त्यांना विचारलं, तुझ्या शेवटची इच्छा काय आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, मला माझ्या आईला एक वेळेस भेटायचं आहे. त्यांच्या आईला बोलावलं. आई आली अशी एकदम हसत खिदळत आनंदातच आली. तेव्हा सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं का हिच्या मुलाला उद्या फाशीवर द्यायचं आहे आणि ही एवढी हसतीये. ती गेली मुलाकडे आणि म्हटली, बाळा उद्या तुला इंग्रज सरकार फाशीवर देणार आहे, हसत हसत फासावर जा.
घाबरू नको, तू एक शूर आहेस, देशभक्त आहेस, तुझ्या प्राणाची आहुती भारत माते करता दे, हसत हसत फासावर जा. आणि ती तेवढं बोलून परत निघली. परत निघल्याच्या नंतर भगतसिंगाला एवढे आनंदाचे अश्रू अनावर झाले का मी आज कोणाच्या पोटी जन्म घेतलाय, का ती आई आपल्या मुलाची देशाकरता आहुती देते, धन्य आहे म्हणे मी माझ्या अशा माऊलीच्या पोटी जन्म घेतलाय. त्याला आसू अनावर झाले. मागं वळून त्या माऊलीने पाहिलं, तिला वाटलं माझ्या मुलाला भीती वाटती फासावर जायची, हा म्हणे शूर नाहीये, हा क्रूर आहे. तिने खाली वाकली, खाली एवढा मोठा दगड घेतला, त्याच्या दिशेने भिरकावला. तो दगड भगतसिंगाला लागला, जेलर धावत गेला तिला पकडायला. त्यावेळेला ती जोरात किंकाळली, खबरदार म्हणे पुढे आलास तर, मी एक शूराची आई आहे, देशभक्ताची आई आहे, एका गुणवान पतीची पतिव्रता स्त्री आहे, माझ्या अंगाला हात लावशील तर जळून भस्म होशील. ती आई भगतसिंगाकडे परत गेली, बोलली तू का रडलास? तो म्हणे आई मला फासावर जाण्याचं दुःख नाहीये, मला उलट आनंद झाला आहे का मी ह्या मातेच्या पोटी जन्म घेतला आहे. माझ्या मनात असं आलं, परमेश्वरा मला जर पुन्हा मानव जन्माला पाठवलंस तर मला याच आईच्या पोटी जन्माला घाल आणि या आईला अजून 4-5 मुलं माझ्यासारखे जन्माला येऊ दे, पुढच्या जन्मात आम्ही सगळे मिळून देशाकरता प्राणाची आहुती देऊ. बनायचं असेल तर तुम्ही भगतसिंगाची आई बना, शिवाजी महाराजाची जिजाऊ बना. तुम्हाला जर देवाची आई बनायची असेल तर रामाची कौशल्या बना. ज्या आईने सावत्र आईचं वचन पूर्ण करण्याकरता स्वतःच्या मुलाला वनवासात पाठवलं. देवाचा भक्त बनायचा असेल तर हनुमंताची आई अंजनी बना, ज्या आईने देवाच्या सेवेकरता आपल्या मुलाला रामाच्या स्वाधीन केलं. तुम्हाला जर मुलगा दानशूर असावा असं वाटत असेल तर बलीची आई बना. ज्या वेळेला भगवान विष्णूने वामनाचा अवतार घेतला आणि बळीच्या दारात येऊन उभा राहिला, म्हणे मला दान दे म्हणे. ते म्हणे मी खूप दानशूर आहे, जे पाहिजे ते मागा. त्यावेळेला विष्णू बोलले का मला जास्त काही नको, मला फक्त 3 पावलं भूमी दान दे. 2 पावलात त्यांनी त्रिभुवन व्यापलं, तिसरं पाऊल कुठे ठेवावं? हसत हसत बली खाली बसला आणि म्हणे माझ्या डोक्यावर पाऊल ठेव. पाऊल ठेवताच बली पाताळात गेला. त्यावेळेला त्या बलीच्या आईच्या तोंडातून शब्द उमटले, अच्छा हुआ सती नहीं गई विरोचन के साथ, अच्छा हुआ सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया जो प्रभु पसारे हाथ.
जिथं भगवान विष्णू बलीच्या मागे भीक मागतोय असे मुलं तयार करा. याच्या पलीकडे जाऊन सांगायचं झालं, तुम्हाला तुमचे मुलं डॉक्टर बनवायचे, इंजिनियर बनवायचे, IAS अधिकारी बनवायचे, त्याच्याकरता सुद्धा तुम्हाला काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही त्याला अभ्यासाचं वातावरण निर्मिती करा, त्याला प्रोत्साहित करा, तर तो त्याचं ध्येय गाठेल. प्रत्येक क्षेत्रामध्ये आईनी मुलाकरता खूप काही त्याग करावा लागतो. नुसतेच मुलं डॉक्टर व्हावात किंवा देशभक्त व्हावात किंवा राजा व्हावात, कलेक्टर व्हावात, हे बोलण्यापुरतंच ठीक आहे, पण ज्या वेळेला तुम्ही प्रयत्न करता त्यावेळेला नक्कीच म्हणजे सक्सेस होतं. माऊलीची एक ओळी आहे, अभ्यासाचे बळे एक गती अंतराळे, नखे लागेल ढाळे ढाळे वैराग्याचे. अभ्यास केल्याच्या नंतर कुठलीही गोष्ट अशी नाही की ती तुम्हाला साध्य होत नाही. फक्त तुम्ही अभ्यास कुठल्या पद्धतीने करतात हे त्याच्यामध्ये खूप महत्वाचं आहे. आता आपण हे समजा आपण विज्ञान युगातल्या स्त्रीचं पाहिलं तर अध्यात्मातल्या स्त्रीचं जर थोडक्यात सांगायचं झालं तर मी संत सखूबाई, संत जनाबाई, संत मुक्ताबाई असे बरेच उदाहरणं आपल्या पुढे आहेत. त्यातलं थोडक्यात मी जास्त वेळ घेणार नाही. तर आपण सखूबाईचं उदाहरण थोडक्यात पाहू. सखूबाई ही देवाच्या इतकी जवळ होती. हे प्रत्येक जनाबाई, सखूबाई ह्या सगळ्या म्हणजे देवातच विलीन झाल्या शेवटला. त्यांचं देवाशी एवढं सख्य होतं, एवढ्या जवळ होत्या त्या, त्यांनी त्यांचं स्वतःचं जीवन भक्तिमय बनवलं होतं. देव आपलासा केला होता. देव त्यांच्या घरी नको नको ते कामे करीत होता. देव हा भावाला भुकेलेला असतो. देव न सांगता करी सर्व काम, न सांगता देव सगळ्यांचे कामं करतो. ज्या वेळेला सखूबाईच्या मनात अशी इच्छा निर्माण होती पांडुरंगाला भेटायला जायचे, पण जाऊ शकत नव्हती. पूर्वीचा काळ खूप वाईट होता. कुठल्याही प्रकारचं महिलांना म्हणजे स्वातंत्र्य नव्हतं. एक दिवशी असेच नदीवर पाणी घ्यायला चाललेली होती. रस्त्यानी पंढरपूरला जाणारी दिंडी दिसली तिला. तिचा इतकं म्हणजे आनंद झाला, देह भान विसरली. तिने तो पाण्याला घेऊन गेलेल्या हंडा ते रस्त्यातच टाकला आणि त्या दिंडीत निघली. तिच्याबरोबर ज्या पाणी आणायला गेलेल्या महिला होत्या त्यांनी घरी जाऊन सांगितलं, अहो तुमची सखू म्हणे दिंडीमध्ये पंढरपूरला गेली. सासरा सासू नवरा धावतच त्या दिंडीमध्ये घुसले. इकडे भगवंतानी ओळखलं, आता माझ्या सखूची काही बरीगत नाही, हे येऊ राहिलेत, हे घेऊन जाते, माझ्या सखूची इच्छा अपूर्ण राहील. भगवंतानी सखूचं रूप धारण केलं.
आणि सासूच्या नवऱ्याच्या पुढे जाऊन स्वतः उभे राहिले. इकडं जी खरी सखू होती ती पंढरपूरला पाठवून दिली. जोपर्यंत दिंडी परत येत नाही तोपर्यंत सखूबाईला काम होईपर्यंत मोकळं सोडायचं, पळून जाईल म्हणून बांधून टाकायचं. पूर्ण भगवंतानी एक महिनाभर धुणं म्हणू नका, भांडे म्हणू नका, नवे नवे मी त्याच्या पलीकडचं एक माफी मागून सांगते. ज्या वेळेला त्या पतीचा काम जागा झाला त्यावेळेला भगवंतानी भोग सुद्धा त्या पतीला दिला. हे सांगायला नकोय पण सांगते मी का भगवंत काय करत नाही. देवाचाही देव करतो भक्ताची चाकरी. ज्या वेळेला सखूबाई तिकून परतीच्या प्रवासाला निघली त्यावेळेला देवाने ती दारात आल्याबरोबर रूप बदललं, तो त्याच्या ठिकाणावर गेला. सखूबाई घरात येऊन पोहोचली. जनाबाईचं पण तसंच आहे. जनाबाई बरोबर देव दळू कांडत लागत होता, तिला नाव घालत होता, तिचा कचरा भरत होता, तिच्या बरोबर जेवत होता, सगळे कामं देव करत होता. पण देव परीक्षा पाहिल्याशिवाय भक्ताला आपलंसं करत नाही. एक वेळ सखूबाई जनाबाई दळण दळत होत्या, पांडुरंग परमात्मा आले, दळण दळू लागले, पाटे झोपले जरा वेळ आणि झोपताना त्यांनी त्यांचा गळ्यातला नवरात्राचा हार काढला, सेला काढला आणि ज्या वेळेला त्यांना जाग आली ते घाई घाई रावळात जाऊन पोहोचले. सकाळी ज्या वेळेला बडवे आले पूजापाठ करायची म्हणून, पाहतात तर देवाच्या गळ्यात हार नाही, सेला नाही. चोरी झाली चोरी झाली म्हणून लोक शोधत शोधत गेले आणि तो हार आणि शेला जनाबाईच्या घरात सापडला. त्या गावकऱ्यांनी निर्णय घेतला, जनाबाईला सोळावर द्यायचंय. इकडं चंद्रभागेमध्ये सोड रवल्या गेला आणि जनाबाईला सोळावर द्यायचं. त्यावेळेला भक्तामध्ये एवढी ताकद असती तर देवाला शिव्या सुद्धा देऊ शकतात. त्यावेळेला जनाबाई बोलते, अरे अरे विठ्या मुळ मायेच्या कारट्या, तुझं गेलं मड तुला पाहून काळ रड, एवढा अन्याय तू माझ्यावर केलास, माझा काहीच गुन्हा नसताना माझ्या चोरीचा आळ आलेला आहे, मला सोळाव द्यायला चालवलेला आहे, तुझी जी इच्छा असेल ती तू पूर्ण करून घे, मी हसत हसत सोळावर जाते. ज्या वेळेला तिला चंद्रभागेच्या काठेवर आणल्या गेलं, सोळावर द्यायचं, भगवंताचा चमत्कार, त्या सोळाचा एका क्षणात पाणी होऊन गेलं. आधी परीक्षा पाहिली आणि नंतर भक्तांना मदत केली. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण ओरिजिनल असोल तरच आपण टिकतो. आणि प्रत्येक महिलांना मला एकच सांगायचंय, माफी मागून सांगायचे, तुम्ही तुमचे मुलं कितीही मोठ्या पदावर जाऊ द्या, तुम्ही सुद्धा कितीही मोठ्या क्षेत्रात कार्यरत असू द्या, पण संस्कार आणि संस्कृती ही तुम्ही पण विसरू नका आणि तुमच्या मुलाला पण विसरू देऊ नका. ज्यामुळे तुमचं जे कार्य असेल, तुम्ही ज्यामध्ये कार्यरत असताल त्या कार्याला एक सुंदर अशी झालर भेटल ह्या संस्काराची आणि संस्कृतीची, आणि त्या झालरीमुळं तुमचं कार्य इतकं काही सुरेख बनल, त्याला एक वेगळीच झलक मिळेल आणि त्यामुळे सगळं जग तुम्हाला सलाम करेल. मी तुमचा आता जास्त वेळ घेत नाही. थोडक्यात सर्वांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना साष्टांग दंडवत. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, गीता मैया की जय.
खूपच छान. असं म्हणतात की योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीकडून मिळालेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान विचार आणि जीवनाचा प्रवाह बदलायला भाग पडत असतो. असंच मार्गदर्शन आपल्याला मॅडमनी केलेलं आहे आणि अगदी स्त्रियांना प्रेरणा देणारं मार्गदर्शन मॅडमने आपल्याला केलेलं आहे. मॅडमचं विद्यालयातर्फे मी धन्यवाद म्हणते आणि आताच आपल्या कार्यक्रमाला.